येथे मी सब्जाचं बी घेतलेलं आहे आणि तुकमराई घेतलेली आहे. हे कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहज आपल्याला उपलब्ध होतं. ह्याच्या वापराने आपल्या अंगातील आणि पोटातील उष्णता कमी होण्यास मदत होते. त्याला वापरण्याची पद्धत मी येथे तुम्हाला दाखवत आहे. येथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि आता त्यात आपल्याला आपण तुकुमराई एक चमचा भरून टाकणार आहोत. तुकुमराई दिसण्यास बारीक असते. इथे मी एक चमचा भरून घेतलेली आहे, ती आता मी या ग्लासमध्ये टाकलेली आहे. त्याच पद्धतीने आपण येथे सब्जाचं बी घेतलेलं आहे, तेही आपण येथे एक चमचा भरून त्यात टाकलेलं आहे. आता हे मिक्सचर मी चमच्याच्या साहाय्याने हलवून घेत आहे. येथे हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला मी दहा मिनिटे असेच रेस्ट करण्यासाठी ठेवून देत आहे, कारण दहा मिनिटांनी त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या फुलून येतात. आणि हे मिक्सचर आपल्याला सलग दोन दिवस सकाळ संध्याकाळ प्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पोटातील उष्णता कमी होते. हे मिक्सचर दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवल्यावर ते अशा प्रकारे त्याच्यातले बिया फुलून येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.